आज आपण बनवणार आहे bangda fry आणि रावस फ्राय घाटी पद्धतीमध्ये. तर तुम्हाला दाखवते काय काय मसाला टाकायचा. तर पहिला हळद, मीठ, मीठ तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, कमी जास्त. आलं पेस्ट, अद्रक आणि आलं पेस्ट. अद्रक आणि आलं पेस्ट टाकलं तर मच्छी चांगलं लागतं. मच्छीचा असा वास येत नाही, कुबळ असा वास येत नाही, एकदम मस्त मच्छी लागतं फ्राय केल्यावर. आणि हा गरम मसाला. मच्छी चांगली दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवायची आणि घ्यायची साफ करून व्यवस्थित एकदम. एक घाट मसाला टाकला. आता लिंबू टाकते, अर्धा लिंबू टाकायचा. आमचा हा स्पेशल घाटी मसाला आहे, कोणाला ऑर्डर करायची असली तर करू शकता. आता याला आपण चांगला मसाला लावून घेऊया व्यवस्थित एकदम. मुरायला पाहिजे, याला व्यवस्थित चांगला लावला पाहिजे. थोडं 5-10 मिनिटं याला ठेवायचं, चांगलं जरा मुरल. थोडीशी कोथिंबीर टाकते, जरा टेस्ट चांगली लागते. अजून टेस्टी खायचे आहे तर टाकायला लागतं सगळं एवढं, तर चांगलं लागतं. आमचे टिफिन सेवा पण आहेत, कोणाला पाहिजे असले तर आम्हाला कल्याण डोंबिवलीपर्यंत आम्ही देतो. कोणाला हवे असले तर फोन नंबर देईल, त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता. महिन्याचा पण डबा आहे. आपण आता 10 मिनिटांनी फ्राय करूया. आपले आता 10 मिनिटं झालेले आहेत, मच्छी चांगले मुरले, एकदम मस्त झाले मच्छी. तर आपण आता तेल गरम झालंय, आपण तव्यात मच्छी टाकूया.
पहिला बांगडा टाकला, रावस नंतर. आता हा आहे बांगडा, हा आहे रावस. आपण मच्छी फ्राय बांगडा केले. आता आपण मच्छी पलटले. आता हे चांगलं झालंय मच्छी. अजून थोडं 5-10 मिनिटं राहिलं की भाजून जाईल मच्छी. मच्छी थोडंसं कडक भाजायचं, मग चांगलं लागतं. तुम्ही एकदा हे करून बघा माझ्या पद्धतीने, मग तुम्हाला कसं वाटतंय ते मला सांगा. आता आपण रावस फ्राय करू. हे आहे रावस मच्छी. हे रावस मच्छी आहे. पलटी मारली आता. आता तेल उडतं अंगावर, जर हळूहळू करायचं. आता हे मच्छी फ्राय झाले आपलं, काढून घेऊया. मच्छी कसं कडक भाजलं तर चांगलं लागतं, थोडासा वेळ लागतो पण चांगलं होतं मच्छी. आता हे बांगडा राहिलेले फ्राय करायला टाकते. काय काय लोक कसं रवा वगैरे लावून बनवतात, आपण रवा नाही लावत, आपण बिना रवाचा मसाला वगैरे टाकून बनवतो. आता घाटी मसाला आहे त्याच्यात आम्ही बनवतो. आता आपली रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे. बांगडा आणि रावस एकदम मस्त कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला सांगा, बरोबर? आवडली असली तर लाईक करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडत असली तर सांगा, मी करेल ती. आणि आमच्याकडे टिफिन सर्व्हिस चालू आहे कल्याण आणि डोंबिवलीला, तर तुम्हाला हवे असले तर फोन नंबर देते, फोनवरती फोन करू शकता. Thank you.